ठाकरेंमुळे महाविकास आघाडी फुटू शकते. दोन ठाकरेंची युती करायची असेल तर ठाकरे इतरांशी युती करतील असं वाटत नाही. Raj Thackeray विचार करून जर उद्धव ठाकरेंसोबत युतीमध्ये त्या ठिकाणी सहभागी होणार असतील तर कदाचित उद्धव ठाकरेंना काँग्रेसचा हात सोडावा लागेल. राज ठाकरेंना जर उद्धव ठाकरेंसोबत मुंबई महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्था लढवायची असेल तर शरद पवारांना सोबत घ्यायचं का नाही हे ठाकरे बंधूंमध्ये चर्चा सुरू आहे. महाविकास आघाडीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमधून निवडणुकीच्या माध्यमातून उभी फूट पडू शकते आणि अर्थात इंडिया आघाडी सुद्धा विभक्त होऊ शकते, अशी परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली. दोन ठाकरे बंधू विरुद्ध महाविकास आघाडी, महाविकास आघाडी विरुद्ध इंडिया आघाडी आणि ठाकरे विरुद्ध इंडिया आघाडी अशी समीकरणं महाराष्ट्रामध्ये कदाचित भविष्यात पाहायला मिळू शकतात. राज ठाकरेंची भूमिका, राज ठाकरेंची विचारधारा, उद्धव ठाकरेंची भूमिका, उद्धव ठाकरेंची विचारधारा, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, महानगरपालिकेवर आपलं वर्चस्व, भगवा जर महानगरपालिकेवर फडकवायचं असेल तर ठाकरेंची ताकद तेवढी पुरेशी आहे का? ठाकरेंमध्ये तेवढी हिंमत आहे का? ठाकरेंनी जर महाराष्ट्रामध्ये एक नवीन राजकीय क्रांती भाऊबंदकी एकत्र मिळून जर करायची असेल तर राज ठाकरेंची जी भूमिका आहे, उद्धव ठाकरेंची जी भूमिका आहे ती काँग्रेसला मान्य आहे का? उद्धव ठाकरे राज ठाकरेंची भूमिका उद्या भविष्यात शरद पवारांना मान्य होणार का? या आणि अशा सगळ्या गोष्टींबद्दल फार मोठी शक्यता, संशय आणि इंडिया आघाडीमध्ये दोन वेगळी वेगळी मतमतांतर निर्माण झालेली आहेत. उद्धव ठाकरे दिल्लीला कशासाठी गेले? उद्धव ठाकरेंना राहुल गांधींच्या प्रेझेंटेशन मध्ये पाठीमागं का बसवलं गेलं? इंडिया आघाडीपासून ठाकरेंना लांब सरकवलं जातंय का, ढकललं जातंय का, बाहेर काढलं जातंय का? राज ठाकरेंमुळं, उद्धव ठाकरेंमुळं इंडिया आघाडीमधून एक वेगळा सूर निर्माण होतोय का? या सगळ्या मुद्द्यांवर चर्चा करायची. ठाकरे विरुद्ध इंडिया आघाडी, ठाकरे विरुद्ध महाविकास आघाडी विभक्त होण्याची कारणं कोणती? आणि खरंच ही जर विभक्त झाले तर मग दोन्ही ठाकरेंच्या जीवावर स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक भाजप, शिंदेगट, पवार गट हे ठाकरेंना सत्ता मिळू देणार का? या प्रमुख विषयावर मित्रांनो चर्चा करायची. सर्वांना जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, आपण नवीन असाल, पहिल्यांदा चॅनलवर व्हिडिओ पाहत असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मुंबईतल्या लोकांची अपेक्षा काय आहे, ठाण्यातल्या लोकांची अपेक्षा काय आहे, कोकण पट्ट्यातल्या लोकांची अपेक्षा काय आहे, महाराष्ट्राच्या मनात काय आहे? दोन ठाकरे एकत्र आले तर महाराष्ट्राला किती फरक पडणार आहे? बारा कोटी जनता ही कुणाच्या पाठीशी आहे? सत्ताधाऱ्यांनी भोलतापांना बळी पाडून वेगळ्या वेगळ्या योजनांच्या माध्यमातून लोकांची मतं त्या ठिकाणी मिळवली, डोकी त्या ठिकाणी भडकवली. आता तर शिंदे साहेब म्हणतात की लाडकी बहीण योजनेमुळे महिलांच्या आयुष्यामध्ये आर्थिक स्वातंत्र्य त्या ठिकाणी मिळालंय, आर्थिक क्रांती निर्माण झाली. दुःख या गोष्टीचं वाटतं. ते सांगताना असं सांगितलं त्यांनी की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला स्वातंत्र्य मिळालं, पण महिलांना खरं आर्थिक स्वातंत्र्य हे लाडकी बहीण योजनेने मिळालं. पण ते हे सांगायला विसर विसरले, लाडकी बहीण योजना काढली, महिलांना पैसे दिले म्हणून आम्हाला मतदान पडलं, परंतु महिलांमध्ये पंधराशे रुपयामुळे जर आर्थिक क्रांती होणार असेल तर ज्या महिला स्वतःच्या पायावर उद्योग व्यवसाय चालवतात, समाजकारण राजकारण करतात, उद्योगपती झाल्या, राष्ट्रपती झाल्या, हे लाडकी बहीण योजनेचं फलित आहे का त्यांच्या कर्तृत्वाची ही झलक आहे? याचा शोध आणि बोध शिंदे साहेबांनी घेतला पाहिजे. पण त्यांना ठाकरेंना अडवायचंय, रोखायचंय. अजित पवार सुद्धा महाराष्ट्राचे दौरे करतायत, वेगळ्या वेगळ्या वल्गना करतायत, परंतु विकास कामावर बोलायला कुणाकडेही काही नाही. कारण पैसे खर्चून पाण्यासारखे पैसे वेगळ्या वेगळ्या प्रोजेक्टला देऊन पाण्यासारखा पैसा वाहून गेला. आज रस्त्यांची बकाल अवस्था आहे, आज महाराष्ट्राची वाईट अवस्था आहे, परंतु लोकांना वेगळ्या वेगळ्या मुद्द्यांवर दिशाभूल करून त्यांचा मेंदू डायव्हर्ट केला आणि मुख्य प्रश्नापासून लोक भरकटली गेली. हे सगळं ठाकरे उघड्या डोळ्याने पाहतायत. आणि महाराष्ट्राला वाचवायचं असेल, भाजपकडून सत्ता केंद्रात आणि राज्यात हस्तगत करायची असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थेची, अर्थात ग्रामीण भागातल्या शहरातल्या मिनी मंत्रालयाची जी मोड आहे, जी मोठ आहे, या दोन्ही गोष्टी जर व्यवस्थित बांधायच्या असतील तर स्थानिक स्वराज्य संस्थेला आपलाच झेंडा फडकवला गेला पाहिजे, भगवा फडकवला गेला पाहिजे. या उद्देशाने वीस वर्षानंतर बाळासाहेब ठाकरे हयात होते, त्यांच्या समोर Raj Thackeray Uddhav Thackeray विभक्त झाले आणि आज बाळासाहेब ठाकरे हयात नाहीत. वीस वर्षानंतर दोघं भाऊ मराठीसाठी एकत्र आले, दोघं भाऊ वाढदिवसाच्या निमित्तानं एकत्र आले आणि त्यांनी कार्यकर्त्यांना संदेश सुद्धा दिला, इतक्या वर्षांनी विभक्त झालेलो आम्ही दोघं भाऊ एकत्र येऊ शकतात तर तुम्ही आपसात मतभेद ठेवायचं कारण काय? पण आता नवीन मतभेद महाराष्ट्रामध्ये निर्माण होऊ घातलेले आहेत. राज ठाकरेंची हिंदी भाषिकांच्या विरोधातली भूमिका, राज ठाकरेंनी परप्रांतीयांना केलेली मनसेच्या माध्यमातून मारहाण आणि परप्रांतीयांचा महाराष्ट्रामध्ये होणारा घुसखोरीचा प्रयत्न, सगळे वेगळे वेगळे उद्योगधंदे, प्रोजेक्ट किंवा सगळ्याच गोष्टी ह्या युपी, बिहारी, राजस्थानी, गुजराती, मारवाड्यांनी ताब्यात घेतले आणि त्याची सल ठाकरेंच्या मनात आहे. आज एखाद्या मुंबईतल्या इमारतीमध्ये फ्लॅट जरी घ्यायचा म्हटलं आणि तिथं जर बहुभाषिक मारवाडी गुजराती असेल, हिंदी भाषिक असेल तर महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाला फ्लॅट सुद्धा घेण्याची तिथं परवानगी नाही, त्या लोकांची परवानगी घ्यावी लागते. इतक्या जुलमी व्यवस्थेमध्ये मराठी माणूस महाराष्ट्रात जगतोय. या सगळ्या मराठी माणसाला आशाचा किरण दाखवण्याचं काम उद्धव ठाकरेंनी, राज ठाकरेंनी केलं. परंतु या दोघांचं वीस वर्षानंतर झालेलं एकत्रीकरण कदाचित महाराष्ट्राच्या काही अंशी लोकांमध्ये समाधानकारक पॉझिटिव्ह जरी याच्याकडं सकारात्मक पाहिलं जात असलं तरी सुद्धा इंडिया आघाडी, काँग्रेस, काँग्रेसचे घटक पक्ष अर्थात इंडिया आघाडीतले राज ठाकरेंच्या भूमिकेबद्दल नाखुश आहेत. ते त्यांच्यासोबत किंवा त्यांना सोबत घेतील असं अजिबात वाटत नाही. आणि इथंच फार मोठी गेम होण्याची शक्यता आहे, कारण इंडिया आघाडीच्या बैठकीला सहा सात आठ नऊ पर्यंत जी बैठक दिल्लीमध्ये Uddhav Thackeray वगैरे महाराष्ट्रातून ही सगळी मंडळी गेली होती, काँग्रेसने किंवा काँग्रेसच्या लोकांनी असं बोललं जातंय भाजपवाल्यांकडून की उद्धव ठाकरेंना, संजय राऊतांना, आदित्य ठाकरेंना फार लांब बसवलं गेलं. जे राहुल गांधी सांगतात महाराष्ट्रात मताची चोरी झाली आणि या प्रकरणावरून ज्या पद्धतीनं आकडेवारी राहुल गांधींनी दिली त्या प्रात्यक्षिक जे देशाला दाखवलं गेलं, प्रेझेंटेशन झालं, त्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंना शेवटून पहिल्या दुसऱ्या रांगेमध्ये संधी मिळाली. कदाचित Uddhav Thackeray स्वतः बसले असतील, त्यांना लांबून बसून हे सगळं पाहायचं होतं. परंतु अशी कुजबूज आहे की येणाऱ्या होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेपासून इतर निवडणुका ह्या ठाकरेंना सोबत घ्यायचं का? कारण त्यांची भूमिका दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर ते महाविकास आघाडी सोबत राहणार, काँग्रेस सोबत राहणार, शरद पवारांच्या राष्ट्रवादी सोबत राहणार का दोन भाऊ एकत्र मिळून स्वतंत्र त्या ठिकाणी लढणार? या सगळ्या संभ्रमात असणाऱ्या गोष्टी महाराष्ट्रामध्ये चर्चेचं त्या ठिकाणी सध्याचं राजकारण आहे. आणि लोकांची अशी कुजबूज आहे, कदाचित दोघं भाऊ एकत्र आले तर त्यांना दुसऱ्यांची गरज पडणार नाही. परंतु उद्धव ठाकरेंना हे पक्क माहिती आहे, काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आपल्या सोबत आहे, महाविकास आघाडीचा मोठा गट आपल्या सोबत आहे आणि जागाच फक्त वाटून घ्यायच्या आहेत, त्याच्यावरून त्या ठिकाणी बरीच रस्सीखेच होईल. परंतु या सगळ्या घटनांमध्ये जर Raj Thackeray अजून आपल्या सोबत आले, दोन भाऊ एकत्र आले आणि मग ते महाविकास आघाडीमध्ये सहभागी झाले तर ताकद वाढू शकते. पण हिंदी भाषिकांचं मत, परप्रांतीय लोकांचं मत, जे मुंबई आणि पुण्यामध्ये इतर नागपूर सारख्या ठिकाणी बहुसंख्य आहे, लाखोच्या संख्येने आहे, त्यांची मतं मग बरोबर महाविकास आघाडीच्या विरोधात जातील. जे की ती वोट बँक काँग्रेसनी आपल्या सेक्युलरिझम मधून ती टिकवून ठेवलेली आहे, तिथं सगळे एक आहेत अशाच नारा दिला जातो. मग ह्या ठाकरेंच्या एंट्रीमुळं मग तिथं गोंधळ निर्माण होण्याची शक्यता आहे. आणि याच गोष्टीमुळं महाविकास आघाडी अर्थात इंडिया आघाडीमध्ये ठाकरेंना घ्यायचं का नाही अशी फूट पडू शकते. पण इंडिया आघाडीतली लोक इतक्या हळव्या मनाचे आहेत का? इंडिया आघाडी खरंच युती होऊ देणार नाही का? इंडिया आघाडी दोन भावांचं एकत्रीकरण सहन करणार नाही का? Raj Thackeray जर महाविकास आघाडी सोबत आले तर काँग्रेस किंवा इंडिया आघाडी त्यांना दूर लोटणार का? हे सगळे प्रश्न अजून अनुत्तरित आहेत. पण बांधवांनो, मला पडलेला हा प्रश्न वेगळाच आहे. तो प्रश्न असा आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कोणीही कोणासोबत युती करू शकतं, आघाडी करू शकतं. आज जरी महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये फडणवीस, पवार किंवा शिंदे जरी एकत्र असतील तरी सगळ्याच ठिकाणी ते एकत्र लढतील असं नाही. काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढाई त्या ठिकाणी होईल, एकमेकाच्या विरोधात लढतील. कारण भाजपच्याच एका मंत्री असणाऱ्या राहिलेल्या गावित नावाच्या मंत्र्याने शिंदेच्या आमदारांची किंवा त्यांच्या लोकांची जिरवणार अशी जर भूमिका उघड उघड घेतलेली गेली असेल तर एक गोष्ट लक्षात घ्यायचं की त्यांच्यात पण फारसं असं काही व्यवस्थित आहे अशातला काही भाग नाही. परंतु तशीच परिस्थिती जर Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंच्या नशिबी आली म्हणून चाचपणी सुरू आहे की आपण एकत्र मिळून लढायचं का आपण सगळ्यांनी एकत्र मिळून महाविकास आघाडी म्हणून लढायचं का सगळ्यांची ताकदीनं भाजप जी मुंबई महानगरपालिकेकडे डोळे लावून ताबा मारण्यासाठी बसलेले आहेत सत्तेत येण्यासाठी वेगळी वेगळी समीकरणं गोळा करून, आणि दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळं भाजपला जो धसका बसलाय, धडकी भरली, त्याचे परिणाम काय होतील का भाजप सत्ता मिळवण्यात यश मिळवतंय, ठाकरे महापालिकेवर सत्ता मिळवण्यासाठी प्रयत्नशील असतील. या सगळ्या घडामोडी या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या वैयक्तिक पातळीवर त्या ठिकाणी लढवल्या जातात. तशीच निवडणूक होईल. मराठी माणूस मराठी माणसाच्या पाठीशी राहतो, इथला भारतीय इथल्या लोकशाहीच्या सोबत राहतो का घात होतो हे भविष्यात कळेल. बांधवांनो, माझं तर मत आहे की मी जे मत मांडलेलं आहे कदाचित संभ्रमावस्थेत ही सगळी मंडळी आहे, परंतु तुम्हाला काय वाटतं? दोन ठाकरे एकत्र येऊन महाविकास आघाडी सोबत राहणार का महाविकास आघाडी राज ठाकरेंना महाविकास आघाडीत एंट्री देणार नाही, किंवा Raj Thackeray साहेब फ्लेक्झिबल होऊन महाविकास आघाडी अर्थात इंडिया आघाडीचे घटक पक्ष होतील? काय होणार? तुमच्या मनात काय चाललंय कमेंट करून नक्की सांगा. पण लाईक करायला, शेअर करायला, कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब. जय शिवराय.